दिवाळीत महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून स्वच्छतेची स्वच्छतेसाठी विशेष मोहीम. चार दिवसात तब्बल पाच हजार सहाशे अठ्ठावन्न टन कचरा संकलित. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीने दिवाळी काळात कचरा संकलनासाठी विशेष नियोजन करण्यात आले होते. महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांनी वीस ऑक्टोबर ते तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवसाच्या काळात तब्बल पाच हजार सहाशे अठ्ठावन्न टन कचरा संकलित केला आहे. दिवाळीच्या काळात घराघरात करण्यात येणारी साफसफाई, बाजारपेठेतील गर्दी, फटाक्यांचा कचरा आणि सजावटीसाठी वापरले जाणारे साहित्य यामुळे शहरातील कचऱ्याचे प्रमाण नेहमीपेक्षा मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता लक्षात घेऊन आरोग्य विभागाने पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक श्रावण हर्डीकर, अतिरिक्त आयुक्त विजयकुमार खोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली व उपायुक्त सचिन पवार यांच्या अधिपत्याखाली कचरा संकलनाचे विशेष नियोजन केले होते. कचऱ्याचे व्यवस्थापन करण्यासाठी महापालिकेच्या आठ क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत बत्तीस प्रभागांमध्ये स्वच्छता कर्मचारी, घंटागाड्या आणि वाहने चोवीस तास कार्यरत होती. या काळात दररोज सरासरी एक हजार चारशे टनांहून अधिक कचरा संकलित करण्यात आला. फटाक्याच्या अवशेषांचा स्वतंत्रपणे कचरा म्हणून निपटारा करण्यात आला. घरगुती साफसफाईमधून निर्माण होणाऱ्या कचऱ्याचे संकलन करण्यासाठी घंटागाड्यांची संख्या वाढवण्यात आली होती. विशेष साप्ताहिक स्वच्छता मोहिमेचे नियोजन. दिवाळीनंतरही शहरात स्वच्छतेचा संकल्प कायम ठेवण्यासाठी आरोग्य विभागाने विशेष साप्ताहिक स्वच्छता मोहीम सुरू केली आहे. सार्वजनिक ठिकाणे, मंदिर परिसर, बाजारपेठा आणि फटाक्यांच्या विक्री झालेल्या भागांमध्ये अतिरिक्त स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. नागरिकांनी देखील या मोहिमेत सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. दिवाळीच्या काळात कचरा वाढण्याची शक्यता लक्षात घेऊन त्याच्या व्यवस्थापनासाठी आरोग्य विभागाने नियोजन करून कार्यक्षम यंत्रणा उभारली होती. क्षेत्रीय कार्यालयातील समन्वय, तातडीने वाहतूक व्यवस्थापन आणि कर्मचाऱ्यांची तत्परता यामुळे ही मोहीम यशस्वी ठरली. नागरिकांच्या स्वच्छतेकडे वाढलेला कल ही महापालिकेसाठी सकारात्मक बाब आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी विजयकुमार खोराटे, अतिरिक्त आयुक्त, पिंपरी चिंचवड महापालिका.